नमस्कार, मी Sudam gangawane, पोस्ट मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कल्याण डोंबिवली शहरातील जे विकास कामं आहेत त्या संदर्भात गेल्या वर्षभरापासून म्हणजे आता येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये त्यांना वर्ष होईल असे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत गोविंद बोडके सर हे आपल्यासोबत आहेत. कल्याण डोंबिवली शहरातील ज्या आतापर्यंत जे काही विकासाची जी कामं चालली आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी ते चर्चा करूया की आयुक्त महोदय कशा पद्धतीने ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतली कामं करतायत आणि भविष्यात काय प्रकल्प ह्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये येतील, त्याचं लोकांना कसा उपयोग होईल याची माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून. आज पोस्ट मराठीसाठी आयुक्त साहेब स्वतः उपलब्ध झालेले आहेत. सर, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सर, मला एक सांगा की आज तुम्हाला वर्ष होईल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेचं हे पूर्वीचं जर स्ट्रक्चर बघितलं की हिची दयनीय अवस्था होती महानगरपालिकेची, म्हणजे वारंवार वर्तमानपत्रात बातम्या यायच्या, टीव्हीमध्ये बातम्या यायच्या की महापालिकेची स्थिती वाईट आहे. नेमकं आत्ता पोझिशन काय आहे आणि कशा पद्धतीची कामं सुरू आहेत?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा एरिया जो आहे जो जवळपास 116 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आहे आणि ही क दर्जाची महानगरपालिका आहे. आणि जे जे काही कामं चाललेले आहेत, महाराष्ट्र शासन, केंद्र शासन याच्यातून काही निधी येतो, त्यातून कामं होतात आणि महापालिकेचा जो निधी आहे त्याच्यातूनही कामं होतात. आणि ही जी सर्व कामं आहेत शासनाच्या ध्येय धोरणानुसार आणि महानगरपालिकांनी जे काही बजेट तयार केले त्याच्या अनुषंगाने कामं केल्या जातात.
सर, आता आपण जवळपास इथे 10 महिने आपल्याला झाले आहेत की नेमकी अशी कुठली कामं आहेत की जी शहरासाठी अत्यंत महत्त्वाची होती आणि ती युद्ध पातळीवर सुरू आहेत, अशी कुठली कामं आहेत?
शहरातली महत्त्वाची सर्वात होता की रिंग रोड, जो कल्याणच्या दृष्टिकोनातून, कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा रिंग रोड आहे, जी 2017ला वर्क ऑर्डर दिलेली होती, पण आपण ते लँड ॲक्विशन केले नसल्यामुळे ते काम प्रत्यक्षात सुरू झालं नव्हतं. मी आल्यानंतर सर्वप्रथम जे काही 4 सेक्टरमध्ये वर्क ऑर्डर MMRDने दिलेले होते त्या 4 सेक्टरचं लँड ॲक्विशन करायला प्राधान्य दिलं आणि आज चारही सेक्टरमध्ये म्हणजे दुर्गाडीपासून ते टिटवालापर्यंत हा रिंग रोडचं काम चालू झालेलं आहे. छोटे मोठे अडथळे येतात आणि ते आम्ही दूर करतो. दुसरा मोठा गाव टू दुर्गाडी हा सेक्टर 3 मधला एक मोठा पॅच आहे, त्याचं पण लँड ॲक्विशन जवळपास 50 ते 60% आम्ही पूर्ण केलेलं आहे. तोही आम्ही MMRDच्या माध्यमातून तो रोड लवकरात लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.
ओके सर, स्मार्ट सिटीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, मागे जाता त्या आपल्या एका मोठ्या सिटी पार्कचं उद्घाटन झालेलं आहे, तर आजही तुमची एक मीटिंग झाली, महत्त्वपूर्ण मीटिंग झाली, नेमक्या कशा पद्धतीने स्मार्ट सिटीकडे ही महानगरपालिका चालली आहे?
केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जवळपास 1400 कोटीचा प्रोजेक्ट हा स्मार्ट सिटीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यात वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत. बेसिकली मोठा प्रोजेक्ट आहे सगळं कल्याण एरिया डेव्हलपमेंट. आज तुम्ही कल्याण स्टेशनला गेला तर तुम्हाला चालता येत नाही, उभा राहता येत नाही अशी परिस्थिती आहे. पण आपण तिथे कल्याण एरिया डेव्हलपमेंटमध्ये आपण 3 लेवलवर आपण तिथे ट्रॅफिकचे अरेंजमेंट करतोय.
12 मीटर लेवलला पूर्णतः फोर व्हीलर, बसेस या सगळा. आणि आता जो स्कायवॉकचा 7.5 मीटरचा जो लेवल आहे तिथे पेडिस्ट्रेशन म्हणजे लोकांसाठी मुवमेंट हो म्हणजे हे.
थांबे.
आणि आता जो ग्राउंड लेवल आहे तिथं ओनली रिक्षा आणि टॅक्सी म्हणजे असे अरेंजमेंट करून, आणि तिन्ही बाजूनी जिथून स्टेशनला रोड मुरबाड रोडला जातो, इकडे बैल बाजारकडे जातो, हा तिकडे फ्लायओव्हरवरून डायरेक्ट तो बाहेर निघेल. स्टेशन एरियामध्ये कुठेही तुम्हाला थांबायची वेळ येणार नाही. आणि तो ट्रॅफिकचा जो विशेषतः कल्याण जे कंजेस्टेड आहे कल्याण स्टेशन आणि कल्याण जंक्शन असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात रेल्वेने ही लोक येत असतात आणि त्याच्या सोयीने हा एक करतो. आत्ताच मागे एक 8-10 दिवसापूर्वी आपण सिटी पार्कचं एक मोठं उद्घाटन केलेलं आहे. आणि एरिया बेस्ड डेव्हलपमेंटमध्ये पॅन सिटीमध्ये जे ह्या सगळ्या सोल्युशनला नागरी सुविधाला जे IT solution आहे, म्हणजे संगणकाच्या माध्यमातून जे आपण नागरी सुविधा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू आणि चांगल्या प्रकारची सुविधा देऊ त्यासाठी IT जे सोल्युशन आहे त्यात आधुनिकमध्ये त्यात आपल्या सगळी सिग्नलिंग यंत्रणा आहे, CCTV आपल्या पूर्ण हद्दीमध्ये लागणार आहे, सिग्नलिंग यंत्रणा आहे, कॅमेरे आहेत, ड्रोनच्या साहाय्यातून आपण पोलिसांना जर काही मदत लागत असेल मोठ्या मोठ्या उत्सवाच्या वेळेस, लॉ अँड ऑर्डरच्या वेळेस त्याची व्यवस्था करणार आहोत.
थोडक्यात आधुनिक महानगरपालिका.
आणि एक आपलं कमांड अँड कंट्रोल रूम दोन्ही हे पॅन सिटी जो आहे ना, जो IT solution आहेत ना, तो पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीसाठी आहे.
आणि पूर्व पश्चिम दोन्ही बाजू.
आणि एरिया बेस्ड डेव्हलपमेंट आहे, एरिया डेव्हलपमेंट हा कल्याण वेस्टसाठी आहे, म्हणजे हा कल्याण वेस्टचा जेवढा भाग आहे तेवढ्यासाठी एरिया बेस्ड डेव्हलपमेंट आहे. मग त्यात आमचा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आहे, सिटी पार्क आहे, वेगवेगळे तलावाचं पुन्हा पुन्हा त्याचं सुशोभीकरण करणं, त्याच्यात आधुनिक पद्धतीनं जॉगिंग ट्रॅक वेगळा, लोकांना चालण्यासाठी वेगळा, अशा वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स आहेत.
सर, मध्ये एक you type रस्त्याच्या संदर्भात इथं लोकांनी मोर्चा काढला होता, तर तो देखील रस्ता स्मार्ट सिटीमध्ये आहे?
हा जसा कल्याण आता आज कल्याण वेस्टचा मी जो ट्रॅफिकचा जसं तो कल्याण ईस्टचा पण त्या आपल्या स्मार्ट सिटीमध्ये पार्ट आहे, पण अजूनही आम्हाला रेल्वेकडून त्याची NOC मिळाली नाही. जे काही आम्हाला तिथं डेव्हलपमेंट करायचं ते रेल्वेच्या जागेवर करायचं आहे. रेल्वेचा काही प्रोजेक्ट आहे की त्यांच्या ॲडिशनल लाईन टाकायचा त्याचा काही प्रोजेक्ट आहे, तोपर्यंत फायनल होईल तोपर्यंत आम्हाला NOC मिळणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात येते. ते पण आम्ही आता प्रयत्न करून लवकरात लवकर NOC मिळू. आणि तो जसा कल्याण वेस्टला केला तसाच कल्याण ईस्टला पण करतोय. त्याच अनुषंगाने तो कल्याण ईस्टच्या विकासाच्या दृष्टीने you type road करणं अतिशय गरजेचं आहे. आज एक्झिस्टिंग तिथे 40 मीटरचा
पण तिथे एक आमदार ते विरोधात आहेत, एक आमदार अगेन्स्टमध्ये आहेत, अशी परिस्थिती आहे आणि लोकांचं वेगळं म्हणणं आहे.
नाही, असं काही नाही. नाही, लोकांचाही सहकार्य आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही 40 मीटरचा रोडच्या ऐवजी, सॉरी 40 मीटर नाही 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 40 फुटाचा आहे तो 80 फुटाचा करण्यासाठी आम्हाला तो मॉडिफिकेशन करावं लागतं MRTPच्या 37 सेक्शनप्रमाणे.
80 ऐवजी 60 करा,
ते पूर्ण न करता तुम्ही डिमार्केशन करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. आता आम्ही ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतो, 37च्या मॉडिफिकेशनची प्रक्रिया महासभेमार्फत शासनाकडून करून घेतो आणि तो 80 फुटाचा रोड, कारण त्या 80 फुटाच्या रोडची गरज आहे तिथे बदली व्हायचा.
म्हणजे चेहरा मोहरा बदली होऊ शकतो. ओके सर, आणखी एक आहे की इथले जे नगरसेवक आहेत कल्याण डोंबिवलीतले, जसं आता तुम्ही फार म्हणजे जो महापालिकेचा निधी आहे त्याचा व्यवस्थित विनियोग व्हावा म्हणून आपण निर्णय घेतायत, लोकांच्या पैशाचा व्यवस्थित त्यांच्यासाठी यूज व्हावा, पण चुकीचा असा काही मेसेज जातो लोकांमध्ये, म्हणजे असं नगरसेवक आपल्याबद्दल जसं परवाच्या महासभेत झालं, पण अशा पद्धतीचं काही वातावरण आहे का?
त्या अशा प्रकारचं असं काही वातावरण नाही. सगळे नगरसेवक, सगळे लोकप्रतिनिधी सहकार्य करायच्याच भूमिकेत आहेत. पण काही यांचा असं आहे की आमच्या भागात कामं झाले नाहीत असा त्यांचा काही हे आहे, पण अशी काही वस्तुस्थिती नाही. प्रत्येक प्रभागामध्ये कामं झालेले आहेत आणि माझा व्ह्यू असा आहे की जास्तीत जास्त विकासात्मक कामं आपण ज्या नागरिकाकडून कर ते घेतो त्या नागरिकांना नागरी सुविधा चांगल्या प्रकारे मिळावं हा उद्देश समोर ठेवून काम केलं जातं. अर्थातच काही लोकप्रतिनिधी म्हणजे काही ठराविक लोकप्रतिनिधी ते असं काही की बेसिकली विकासात्मक कामं करावा हा प्रशासनाचा उद्देश आहे. त्यांच्या असे काही वेगवेगळ्या प्रकारचे कामं की ज्याच्यातून आज जी शहराला गरज आहे, आज आपल्या आर्थिक परिस्थिती नाही, वारंवार कामं म्हणण्यापेक्षा गटार, पायवाटा अशा कामाकडे जास्त भर काही नगरसेवकाचा प्रयत्न असतो.
म्हणजे तीच वारंवार कामं घडली जाते, म्हणजे गटार पाहिलं तर
पण माझं असं की रस्ते व्हायला पाहिजे, रुंद व्हायला पाहिजे रस्ते, ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि ज्या भागात विकास झाला नाही त्या भागात जास्त विकास झाला पाहिजे.
पण सर, जवाहरलाल नेहरू योजनेमध्ये आपण जी पूर्वी अंमलबजावणी केली महापालिकेने, त्यांचा एकही प्लॅन्ट चालू झाला नाही. म्हणजे आज ते जे मलनिसारण आणि जलनिसारणचे जे काही यंत्रणा आहेत त्या सगळ्या ठप्प पडलेल्या आहेत.
नाही, बरोबर आहे. काही चालू झालेले आहेत, काही आता अंतिम टप्प्यावर आहेत. त्याच्यातलं हे लाईन टाकणं आणि ह्या त्याचं इन्स्टॉलेशन करणं हे काम काही आता डोंबिवली मोठा गावची STP आहे, आता ती काही एखाद्या महिन्यामध्ये ती करण्यात होईल. असं काम जे काही झालेलं आहे पूर्वीचं ते अजून काही अंतिम टप्प्यात आहे. आता आम्ही ड्रेनेजचं अमृत जी सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि राज्य शासनाची जी योजना आहे ज्याच्यामध्ये नाही, not a 27 गावासाठी दोन आहे.
27 गावांसाठी पूर्ण महापालिकेसाठी
अमृतमध्ये जवळपास 125 कोटीची ड्रेनेजची स्टेज 1 आहे, म्हणजे टप्पा 1 आणि स्टेज 2 116 कोटीचा टप्पा 2 आहे. त्याच्यामध्ये टोटली ड्रेनेजचे काम आहे. ड्रेनेज लाईन टाकणं, प्रॉपर्टी कनेक्शनपासून त्याच्या सेप्टिक टँकपासून त्या मेन लाईनला जोडणं, पंपिंग स्टेशन.
महापालिकेचा रोल किती याच्यात?
तर महापालिकेचा रोल त्याच्यामध्ये 50% महापालिकेचा हिस्सा आहे, 50% सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचा हिस्सा आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त हे दोन ड्रेनेजचे प्रोजेक्ट आहेत आणि अमृतची जे 27 गावं नव्याने महानगरपालिकेमध्ये इन्क्लूड झालेले आहेत त्यांच्यासाठी 195 कोटीचा आता आम्ही टेंडर फ्लोट केलेला आहे की त्या 27 गावाचे जे पाणी पुरवठ्याची योजना आहे त्याच्यामध्ये इलिव्हेटेड ESR आहेत, म्हणजे पाण्याचे टाके आहेत, पाईपलाईन आहेत, ह्या सगळ्यासाठी.
रस्ते.
पण ते अजूनही त्याला आम्हाला अजूनही त्याच्या बिडर मिळाला नाही.
सर, एक महत्त्वाचा विषय आहे की आपला डम्पिंगचा विषय सतत कल्याण डोंबिवलीचा समोर येतो. दर 2 वर्षांनी 5 वर्षांनी त्याचा विषय येतो. कधी तिथे आग लागली जाते. आपण आल्यापासून तिथे बऱ्याच ठिकाणी आपण कंट्रोल केलेलं आहे. मग त्याला कायमस्वरूपी उपाययोजनासाठी अशी यंत्रणा नाही महापालिकेकडे?
हा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला सर्वात मोठा जो चॅलेंज आहे तो डम्पिंग ग्राउंडचा आहे. कारण आपण ओपन ग्राउंडवर गेल्या 20-25 वर्षापासून आपण एकाच ठिकाणी ह्या पूर्ण 116 स्क्वेअर किलोमीटरमध्ये निर्माण होणारा सॉलिड वेस्ट एकाच ठिकाणी डंप करतो.
बरोबर. 550 650 मेट्रिक टन.
650 मेट्रिक टन पर डे आपलं जनरेशन आहे.
हो.
आणि निश्चितच की इथे आपल्या DPमध्ये काही आपल्या रिझर्वेशन साईट्स होते, उंबर्डे, बारावे, मांडा, आपण त्याच्यासाठी सायंटिफिक लँडफिलचं आपण प्रपोजल केलं.
उंबरडे.
त्याला आपल्याला पोल्युशन बोर्डाने कन्सेंट टू ऑपरेटचं परमिशन दिलं. पण दरम्यानच्या काळात जो इन्व्हायरमेंटल परमिशन असते, पर्यावरण विभागाची परमिशन, ती परमिशन मिळाली नव्हती. आपण फॉलोअप केल्यानंतर ती परमिशन जून जुलैमध्ये आपल्याला मिळाली, कुठे उंबर्डे आणि बारावेला. त्याच्यानंतर आपण काम चालू केलं तिथे सायंटिफिक लँडफिलचं, आजही काम चालू आहे. दरम्यानच्या काळात बाराव्याच्या ठिकाणी काही तिथल्या नागरिकांनी, काही लोकांनी नाही मारहाण तर केले आणि NGTमध्ये
आपल्या लोकांना मारहाण केली आहे. हो.
नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आहे तिथे त्यांनी पिटिशन फाईल केलं. त्या NGTने काही दिवस आम्हाला स्टे दिला होता. आम्ही तिथे आमची बाजू मांडली आणि तो स्टे वॅकेट केला. आता दोन्ही ठिकाणी काम चालू आहे. By the end of April किंवा मार्च आमची उंबरडेच्या डम्पिंग ग्राउंड सायंटिफिक लँडफिलचा म्हणजे कचरा द्यायला सुरुवात होईल. तिथं कंपोस्ट तयार करणं आणि हे सगळं सुरू होईल. आणि जेव्हा इथला कचरा आपला तिकडे जायला इथे येणं बंद होईल तेव्हा हे आम्ही क्लोजरच्या त्या दृष्टिकोनात प्रयत्न करू. दुसरा आम्ही एक अजून दुसरा एक मोठा प्रोजेक्ट घेतला आहे, वेस्ट टू एनर्जी. ह्या जो कचऱ्यावरचा मार्ग जो आहे तो वेस्ट टू एनर्जी हा एक त्याच्याचा पर्याय आहे. आम्ही टेंडर कॉल केले, त्याचं टेंडर पण आलेलं आहे आमच्याकडे. फक्त आता त्याची टिपिंग फीस आणि तो MERC Maharashtra electrical regulatory board जे आहे, रेग्युलेटरी बोर्ड असतो अथॉरिटी, त्यांनी ते वीज जी निर्मिती केली ते काय दराने त्यांनी विकली पाहिजे ह्याचा रेट ठरवून देतात.
हां, महामंडळ. अथॉरिटी, रेग्युलेटरी.
ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते प्रोसेस चालू आहे. वेस्ट टू एनर्जीमध्ये खूप मोठे इन्व्हेस्टमेंट असतं त्या कंपनीचं. मग त्याला काही आम्ही टिपिंग फीस बाबा पर टन एवढे पैसे तुला देतो. नागपूरला काही ठिकाणी म्हणजे नागपूर, पिंपरी चिंचवड अशा काही ठराविक महानगरपालिकेमध्ये ह्या मेथडनी चाललेल्या आहे. नागपूरचं आता कार्यान्वित होईल काही दिवसांना, अजून सुरू झालं नाही. आणि वेस्ट टू एनर्जी आता आपल्याला रिस्पॉन्स मिळाला आहे. जे दिल्लीला सक्सेसफुल जी हिताची जी टेक्नॉलॉजी झाली तीच टेक्नॉलॉजी आपल्या इथं आलेली आहे.
हां, आपण इथे ओके ओके.
म्हणजे हे जर आपण आता शासनाकडे आम्ही म्हणलं की आमच्याकडे एवढे पैसे नाही, आम्ही तुम्ही व्हायबिलिटी गॅपसाठी काही शासनाने मदत करावी असं आम्ही शासनाला लिहिलेलं आहे. ते जर शासनाकडून जर मदत मिळाली तर हा पण आपला प्रोजेक्ट लागू शकतो. हा जर वेस्ट टू एनर्जी असला तर आपला कल्याणचा काय कचरा, आजूबाजूच्या ह्याच्यातला कचरा तिथे
आपण त्याला डंप करून त्याचा यूज करू शकतो.
नाही नाही त्याचं वेस्ट एनर्जी निर्माण करतो, इलेक्ट्रिसिटी उत्पन्न करू शकतो,
हो हो, ऊर्जा उत्पन्न करू शकतो. ओके ओके. म्हणजे आपण अजून दुसऱ्या महापालिकेचे कचरे घेऊन त्याचं ऊर्जा घेतो.
घेऊ शकतो. नाही तर त्याच्यासाठी एक शासनाने नेदरलँड गव्हर्नमेंटसोबत महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक MOU केलेला आहे, एक क्लस्टर तयार केलेला आहे की भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर आणि अंबरनाथ, आणि ह्याच्यासाठी एक क्लस्टर, वसई मीरा भाईंदरसाठी क्लस्टर, की ह्याच्यातही वेस्ट टू एनर्जीचा प्रोजेक्ट नेदरलँडच्या टेक्नॉलॉजीवर आणण्याचा ते फिजिबिलिटी स्टडी तेही करतात.
ओके. हम्म. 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 हम्म.
म्हणजे आयदर हे आयदर तो, याच्यापैकी कुठलं.
म्हणजे फ्युचरमध्ये कल्याण डोंबिवली ही सुखरूप सधन आणि चांगली महापालिका बनेल.
हो, चांगली महानगरपालिका ॲटलिस्ट या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये.
Okay okay. Sir, आणखी एक प्रश्न असा आहे की काल परवा एक पत्र आले, MMRDAचा जो 128 कोटीचा जो निधी आहे, त्या निधीची जी ऑपरेटिंग आहे ती कल्याण डोंबिवलीनी करायची, पण ती अंडर म्हणजे 5 करोडच्या आतमधली, पण त्याच्या वरचे जे काही काम आहे ते ते लोक करतील, आपण सुपरविजन करणार. पण त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की डिले करला तर KDMCला दंड बसेल, तर हे आपण कसं बघतो याच्याकडे?
नाही, ते महानगरपालिकेने जेव्हा फंड देते तेव्हा त्यांना ते कंडिशन टाकण्याचा त्यांचा अधिकार आहे.
हां.
त्यांचा उद्देश की 5 कोटीपर्यंतचे छोटे छोटे कामं महानगरपालिकेच्या मार्फत करण्यात यावं.
हो.
5 कोटीचे कामं ते करतील.
हां.
जसे की आता रिंग रोडचं काम त्यांनी करतायत.
हो. हां.
रिंग रोडचं काम हे सगळे महानगरपालिका आपल्या MMRD मार्फत काम करतात, त्यांचेच इंजिनियर सुपरविजनला असतात.
हो हो.
इथे पण जे 5 कोटीच्या वरचे जे कामं आहेत ह्या कामं पण ते करणार आहेत, सुपरविजन त्यांचंच राहणार आहे.
हम्म.
म्हणजे कल्याण डोंबिवली मार्ग सुपरविजन फक्त की नाही नाही टर्म कंडिशनमध्ये की नाही नाही दंड महापालिकेचा नाही, की महापालिकेने तो रस्ता करायचा असेल रस्त्याची जागा उपलब्ध करून देणं ही साहजिक आहे.
हम्म. नाही, त्यात असं म्हटलंय की टर्म कंडिशनमध्ये काहीतरी दंड महापालिकेकडून घ्या म्हणून. हम्म.
जर तुम्ही तुमच्या शहरामधला एखादा रस्ता तयार करायचा तर रस्त्याची जागा तर तुमची असलीच पाहिजे.
आपल्या ज्युरिडिक्शनमध्ये. हम्म. हम्म.
म्हणजे रस्त्याची जागा तुम्ही उपलब्ध करून द्या आणि वा त्याच्यानंतर हां तुमचे जी काही रस्ते आहेत ती रस्त्याची जागा तुमच्या ताब्यात असली पाहिजे.
त्याच्यात जर विलंब केला तर
अननेसेसरली कॉन्ट्रॅक्टर वर्क ऑर्डर दिल्यानंतर जर रस्ता जागा ताब्यात आली नाही तर तो एक्सलेशन मागून तो अननेसेसरली आर्थिक बोजा कुठल्याही यंत्रणेवर पडतो, की महानगरपालिका असेल त्यांना पण द्यावं लागतं पैसे किंवा MMRD. पण ही वेळ येऊ नये म्हणून जी सगळी ताब्यात आहे ती ताब्यात आणण्याचं काम हे महानगरपालिकेमध्ये.
तर तो थोडक्यात म्हणजे तुम्ही कंट्रोलिंग करणार आणि त्याच्यात जर समन्वय नाही झाला तर तुम्हाला दंडाची आकारणी होईल. सर, एक DPDCनी काल परवा एक सगळ्या आमदारांसाठी निधी उपलब्ध केलेला आहे. दलित वस्तींचा निधी आहे, मायनॉरिटीचा निधी आहे, त्याचाही विनियोग ची अथॉरिटी आपल्याकडे दिलेली आहे. तर नेमकी कशी कामं केली जातील ते?
नाही, दलित वस्तीची निधी ही जिल्हाधिकारी मार्फत प्रशासकीय मान्यता दिला जातो आणि ही दलित निधी, दलित वस्तीचा निधी हा त्या दलित जे काही प्रभाग आहेत याच्याप्रमाणे वस्ती आहेत त्या ह्याच्यात केलं.
हो.
आणि त्याच्यातली काय प्रायोरिटी आहे, बरेच ठिकाणचे आज अशी हे आहे की शौचालय थोडेसे कंडिशनमध्ये नाहीत, वाईट आहे किंवा अजून करणं गरजेचं आहे.
हम्म. वाईट अवस्थेमध्ये. हम्म. हो.
ॲडिशनल लोकसंख्या वाढली आणि त्या मानाने कमीच आहेत.
सार्वजनिक शौचालय. हो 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 हो
तर आम्ही असं एक हे घेतला की म्हणजे की यावर्षी आपण ह्या दलित वस्तीतून सगळ्या शौचालय एक काम पूर्ण करू, बाकी दुसरं काम करण्यापेक्षा.
हो.
असं आमचं नाही, एक दोन ठिकाणी ज्या ठिकाणी एकदम मोडकळीस आलं ते हे करून तिथं हे करणार, किंवा काही ठिकाणी लोकसंख्या वाढलेली आहे त्या लोकसंख्येच्या मानाने ती अपुरं पडते,
म्हणजे त्याची संख्या वाढवायची. हो, डिस्ट्रॉय करायचं. हो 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 हो. म्हणजे त्याची क्षमता वाढवायची.
क्षमता वाढणे किंवा ॲडिशनल एक युनिट वाढवणार, असा त्याचा आम्ही प्रोग्राम घेतलेला आहे.
सर, हे होते गोविंद बोडके यांनी विस्तृतपणे आत्ताचे जे काही कल्याण डोंबिवलीचे जे प्रकल्प आहेत, होऊ घातलेले प्रकल्प आहेत किंवा येणारे जे काही काळ असेल कल्याण डोंबिवलीचा तो कसा सुरेख असेल याची सगळी माहिती दिलेली आहे. नगरसेवकांच्या ज्या शंका कुशंका असतात त्यावर ज्या महासभेमध्ये चर्चा केली जातात, आयुक्त तिथेही बोलतात आणि आज या प्रसारमाध्यमासाठी ते अवेलेबल झालेले आहेत. त्यांनी सगळे विस्तृतपणे ही सगळी माहिती उपलब्ध केली पोस्ट मराठीसाठी. Sudam gangawane, Kalyan.